नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे असं नाही मी म्हणणार आहे बरं का, <laughs> कारण मी काय चला हवा येऊ द्याचा शो नाही घेत आहे. पण असो, आता आपलं चॅनल आहे म्हणून मी सगळ्यांचं स्वागत करतेच आहे आपल्या चॅनलवर. तर मंडळी, इथं चाललं आहे माझ्या भावाचा birthday. birthday करायचा चालू आहे मंडळी दोन. आणि चला हवा येऊ द्या शोपेक्षा काय कमी आहे का आपल्या चॅनलवर एंटरटेनमेंट मंडळी? तर चला मंडळी, आज काय आहे बघूया. आज आहे माझ्या भावाचा birthday आणि आम्ही आहे सध्या कोल्हापूरमध्ये माझ्या माहेरी. तर आम्ही birthday करतोय. बड्डेसाठी खास त्याचे मित्र पण आलेत केक घेऊन आणि माझे मोठे मामा आणि मामी पण आलेत केक घेऊन. तर मामा आमचे हुपरीला होते साखर कारखान्यामध्ये, तर म्हणून ते चांदीचा केक घेऊन आलेत आणि मित्र आहेत ते त्याचे मित्र सोन्यासारखे आहेत त्याला, त्यामुळे ते सोन्याचा केक घेऊन आलेत. अशा प्रकारे दोन केक तर आपल्याकडे आलेले आहेत. तर आमचा birthday इथं सुरू झाला. मामींनी प्रथम ओवाळलं, मम्मीने पण ओवाळलं, त्यानंतर मी ओवाळलं. आणि मग काय, श्रीषा आमची झोपली होती त्या टायमिंगला, नऊच्या टायमिंगला झोपून गेली होती ती. तर तिला काय, तिने काय birthday पाहिलाच नाही, तिला अजून बड्डेविषयी काहीही आयडिया नाही आहे. तर अशा प्रकारे आमचा birthday सेलिब्रेट झाला त्या दिवशी. छान वाटलं, दोन दोन केक खायला मिळाले. तर birthday ही आपल्या आयुष्यातील एक छान आनंददायी दिवस असतो म्हणता येईल. त्या दिवशी आपल्याला पुन्हा नवीन जगण्याची उमेद येते, पुन्हा आपल्याला खूप शुभेच्छांचा आपल्यावर वर्षाव होतो आणि एक एक सत्कार मूर्ती आपण असतो त्या दिवशीची. त्यामुळे birthday हा छान सेलिब्रेट करतात. काही काही घरांमध्ये अजूनही सेलिब्रेट करत नाहीत, काही काही असं निगेटिव्हच विचार करतात की बाबा एक वर्ष वर्ष आपल्या आयुष्यातलं कमी झालं असं विचार करतात. पण तसा विचार न करता सर्वांनी birthday सेलिब्रेट करावा असं मला वाटतं. कारण घरात एक छोटासा उत्सव अस असण्यासारखंच आहे ते. एखाद्याच्या घरात करत नसतील तर त्यांना, त्या मुलांना फार वाईट वाटतं, बघा birthday माझा करत नाहीत किंवा आमच्या घरी करत नाहीत. तर मला असं वाटतं की सर्व पालकांनी आपल्या मुलांचा birthday हा केला पाहिजे, कारण की त्या घरात ते एक आनंदाचं वातावरण क्रिएट करतं. त्यानिमित्ताने त्याचे लहान मुलांचं जर तुम्ही करत असाल तर त्यानिमित्ताने बालचमू घरात येत असतात आणि एक आनंदाचं वातावरण पण तयार होतं. प्लस त्यांना एक गोडधोड खायला मिळतं बड्डेच्या निमित्तानं, त्यांची एक पार्टी होते आणि एक आनंदाचा एक क्षण असतो, तो एक सण असल्या प्रकारच आहे. त्यामुळे birthday करावा असं मला वाटतं. आम्ही तर लहानपणापासूनच आमचे आईवडील करतात, आम्ही इतके मोठे झालो तरी आम्ही अजून आमच्या घरात birthday सेलिब्रेट केलेच जातात. तर तुमच्या घरी करतात का नाही मला कमेंट करून सांगा. शक्यतो सर्रास करतच असतील सगळ्यांच्या घरी आत्ता कम birthday मला वाटतं. बड्डेच्या निमित्ताने घरामध्ये एकत्र जमणं असेल किंवा त्या निमित्ताने birthday असणाऱ्या व्यक्तीला आपण देणारे आशीर्वाद असतील, हे खूप मौल्यवानच आहेत. कारण की त्या निमित्ताने आपण त्या व्यक्तीला तिथून पुढच्या आयुष्यासाठी, तिथून पुढच्या आयुष्यातील वाटचालीसाठी शुभ आशीर्वाद देतो. आणि आशीर्वाद ही एक अशी गोष्ट आहे जी खूप मौल्यवान आहे, ती कोणाला पण भेटत नाही. तुम्हाला माहिती आहे, आईवडिलांचा किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींचा आशीर्वाद असणं किंवा आपल्या मित्रपरिवाराचा आपल्या नातेवाईकांचा आश आपल्यावर आशीर्वाद असणं हे खूप चांगली गोष्ट आहे. त्यानिमित्ताने ते आपल्याला मिळतं, त्याचं भाग्य आपल्याला मिळतं आणि तिथून पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा मिळतात, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी birthday करावा असं माझी इच्छा आहे. निगेटिव्ह विचार न करता आयुष्यातील आपण काही गोष्टींचा असं सेलिब्रेशन करावं, त्यानिमित्ताने भरपूर एन्जॉयमेंटसुद्धा होते. आणि तुम्ही आता इथं मी ओवाळताना मी म्हटले होते की सोन्यासारखी असं म्हटले आणि त्याच्या पुढे मला काहीतरी वेगळं म्हणायचं होतं, पण मामांना असं वाटलं की सोन्यासारखी बायको मिळू दे माझ्या भावाला असं मी म्हणते. तर तसं नव्हतं म्हणायचं मला, माझ्या काहीतरी मनात वेगळं होतं. काय असू शकतं हे तुम्ही गेस करा आणि मला कमेंट करून सांगा. सोन्यासारखी मला काय पुढे म्हणायचं असेल, सोन्यासारखी टिंबटिंब मिळू दे, तुम्ही सांगा आता गेस करू मला काय म्हणायचं असेल. आणि चला आता माझे ब्लॉग बघताय का नाही, मी आता ब्लॉगला एंड करते. मला बाळामुळे थोडं ब्लॉग बनवायला भेटत नाही आहे, थोडंसं मला काही मॅनेज होत नाही आहे, श्रीषा फार दमवते त्याच्यामुळे. तर मी प्रयत्न करेन नक्कीच तुम्हाला चांगल्या छान छान गोष्टी दाखवण्याच्या किंवा तुम्हाला सतत एंटरटेनमेंट करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि अशा रीतीने माझे ब्लॉग बघत जावा, माझे छान असतात व्हिडिओ बघत जावा. कौटुंबिक आहेत, सर्वांसहित तुम्ही बघू शकता. तुम्हाला एंटरटेनमेंट वाटत असेल शक अशी मी आशा करते. तर याचबरोबर हे बघा, हे आमचे मामा आहेत, ओवाळत आहेत. तर थोडंसं राहिले पोर्शन तेवढा तुम्हाला सांगते. हे हे मामा आणि मामी आहेत आमचे. तर मामा आणि मामी केक चारतानाचं. आमची श्रीषा बघा, ही मांजराच्या मागून लागली ओरडाला, त्यामुळे मला काही रेकॉर्ड करू देत नाही आहे ती व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण एक छोटंसं गाणं म्हणून या ब्लॉगचा एंड करूया. तुम जियो हजारो साल साल के दिन हो पचास हजार, तुम जियो हजारो साल साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy. एक गप म्हणते बघा मला श्रीषा, बोरिंग वाटलं वाटतं गाणं. एक गप काय चिमणे. हां चला मित्रांनो, बघत राहा ब्लॉग छान छान. पप्पा नाही आहेत त्याच्यामध्ये, पप्पा कुठे आहेत? पप्पा म्हणते, पप्पा कुठे आहेत म्हणते. श्रीषाच्या नटखटी हरकती तुम्हाला बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की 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 दाखवेन तुम्हाला. Okay, bye bye, see you, tata. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. फिर मिलेंगे चलते चलते. Bye bye.